Beed citizen live update. Beed इथं शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी सर्वपक्षीय, सर्वजातीय, सर्वधर्मीय महामूक मोर्चा काढण्यात येणार आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना तातडीनं अटक करून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यांसह इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. सुरुवातीला हा मोर्चा पोलीस अधीक्षक कार्यालयावर काढण्यात येणार होता. मात्र या प्रकरणातील सर्वच गुन्ह्यांचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे मोर्चा नेमका पोलीस अधीक्षक कार्यालयावर काढण्यात येणार आहे की जिल्हाधिकारी कार्यालयावर, असा प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र आता हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. या महामूक मोर्चामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, आमदार जितेंद्र आव्हाड व इतर लोकप्रतिनिधी, नेते सहभागी होणार आहेत. त्या अनुषंगाने या मोर्चाकडे राज्याचं लक्ष लागलंय. बीड शहरात दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता निघणाऱ्या मोर्चाचा मार्ग निश्चित करण्यात आलाय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू होणारा हा मोर्चा माळीवेस, सुभाष रोड, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, बस स्टँड, छत्रपती संभाजी महाराज चौक, शिवतीर्थ मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींना अटक करा, खंडणीतील आरोपीवर स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा कायदेशीर गुन्हा दाखल करावा, मस्साजोग तालुका केज इथं कायमस्वरूपी पोलीस चौकी मंजूर करावी, या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे. दरम्यान मोर्चाचं पोस्टर आणि मोर्चा मार्गाविषयी माहिती दर्शवणारे फलक सोशल मीडियातून व्हायरल झाले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.